तर नमस्कार मित्रांनो, नाव माझं अक्षय, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Akshay Gurav vlogs one nine nine five. तर आजचा दुसरा दिवस आहे आणि आज असं वेगळं काही आहे तर मिठबावमध्ये. तर आता तुम्ही बघतायत ना हा बाजार, या बाजाराचा व्हिडिओ मी अगोदर टाकला आहे, इथे आय बटनवरती असेल तिथे भेटेल तुम्हाला, ठीक आहे. आणि हा जो इथे नवीन याचं बांधकाम चालू आहे बाजाराचं, आणि हा बाजार कुठे शिफ्ट झाला आहे ना ते मी तुम्हाला दाखवतो. चला, बाजार कुठे शिफ्ट झाला आहे मिठबावचा, तर बघा इकडे या बाजूला शिफ्ट झाला आहे टेम्पररी, कारण बांधकाम चालू असल्यामुळे. तर हळूहळू दाखवतो तुम्हाला काय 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 नाही ते. चला, थोडासाच पुढे आहे, जास्त लांब नाही आहे. आणि हा एंट्रन्स आहे. सो या माझ्या मागे मागे लवकर. तुम्ही इथे बघत असाल बघा, हा मासळी बाजार आहे.
पन्नास रुपये दोन किलो कांदे.
कशी आहे वांगी? हे घे, घे याचे घे पैसे आणि पिशवीत भरून ठेवा मला. बस झालं.
हे गो, कसली शॉपिंग केली?
मिरची घेतलेली आहे आणि आता मेथी घेतलेली. भाजी संपले, पालेभाजी संपले. शेवटची मेथीच्या दोन जोड्या होत्या त्या घेतल्या. बाजार संपल्यावर आलोय आम्ही, लेट झाला. लिंबू नाही ती भाई, मोसंबी.
ते मुंबईला किती घेतली ना भाजी आणि लिंबू हवे आहेत ना.
संपत आला बाजार. चला
हा, लिंबू नाही का कुठे?
लिंबू ते कोपऱ्या मिळणार, कोपऱ्या
मोठी हवी, मोठी अशी गावठी
मोठे मोठे गावठी लिंबू म्हणतात, येत नाही ते. आज कोण आलेले गावठी लिंबू लिंबू सांगितलं वीस रुपये कमी करा.
मिरची द्या ना कमी करून. साडेतीनशे घ्या. हा हे घेऊ, पैसे द्या कुठेतरी लावा.
ये विचार ऑनलाईन आहे का?
हे ऑनलाईन आहे ना? जाऊ दे, तिखटवाली घेऊया झाला.
काय घेतलंयस?
मिरची कचरा नको घेऊ, हा?
मसाल्याची मिरची घेतलेली आहे.
आता काय तिकीट आहे ना, मग काय बाकी काय वजन नाही आपल्याकडे आहे.
कुठली आहे मिरची? अगं कुठून आलात तुम्ही?
तिखट तिखट गुंटूर.
तिखट एकदम.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही निपाणी.
पाणी. काय भाव आहे मिरचीचा?
हे दोनशे रुपये आहे, हे अडीचशे रुपये.
अंकिता घे.
मी कोटकमतवरून आलो आहे,
तुमचं नाव?
गुरुनाथ प्रकाश पाटील.
त्यांच्या इथे अशा प्लास्टिकच्या वस्तू भेटतात. जर कधी मिठबावच्या बाजारात आलात तर हमखास या, विकत घ्या, ते मला व्यवस्थित आणि योग्य दरात देणार. ठीक आहे, चला बाय.
फ्री मध्ये घ्या.
नको तो नको, घेतले रे तुम्ही काढून.
घेतले तर ठीक, लावलंय आता.
उन्हात कशाक बसला?
पूर्ण झोपली जागा नव्हती तेव्हा.
घेऊची आहेत म्हणून हो.
कशी ती वांगी?
वीस रुपये भर या भैया, खिडकी आहे. नाही नाही चांगला.
ओ भाई, ती छत्री घेऊन ह्याच्यात अडकवा ना, मग सावली पडेल त्याच्यावर.
एका दुसऱ्या ह्याचा लागला.
ते कमी लावलाय का ह्यो? बरोबर आहे.
हा, त्यांना ऊनच येत आहे, ऊन असं फिरतंय.
हे काय हे बांधलेलं होतं त्यांनी, तितकंच लागलं म्हणून त्यांनी
हम्म.
पण ही
छत्री घेतली.
लावा तरी,
छत्री इथे लावायला लागेल.
आता हे बघ किती लावलंय ते, लावलंय ते तीन वाटे देणार हे का हे कसं होईल आता?
लावलाच नाही तुम्ही. नाही लावा, तुम्ही बोललात मी लावून देणार.
लावू का नाही लावून पण पण तीन तेव्हा सिंगल होतो असा.
तीन वाटे घेतलोय मी. नाही झालं आता तीन घेतले, तीन घेतले.
आता पन्नासात तीन ना कमी करून दिले ना.
हा मग तीन म्हणजे जास्त घेतले ना तुमच्याकडून.
त्या शेवटी एक एकच झालो.
लावा त्याच्यात.
बार्गेनिंग स्किल चालू आहे.
हा बस, नुकसान नाही होणार आहे ना. खिडक्या नको देऊ. मुंबईत तुमका बडबडून घेऊच लागत.
चल
हे लावा, हे घे, द्या भरून पिशवीत.
आता पिशवी ती आली का पिशवी आता?
कुठली आहे ती वांगी? कुठून आलात तुम्ही? हो, कुठून आलात बाबा तुम्ही?
कुडी कुडी हा
कुडी.
पुढे येत नाही ला पन्नास
कुठे
हो, पाचशे नाही
पाचशे सुट्टी हत आहे घे जर हाय.
कुठे कुठे आले?
पुढे इकडे malvan साईडला.
नाही नाही devgad मध्ये पण ह्या आचरा पैर, आचरा पैर ना त्याका
हा बाबा याच्यात भरा आहे.
हा, अच्छा.
लागून.
टाकते.
बिचाऱ्यांचा इश्यू आहे. जा बिचारे एका हाताने छत्री पकडून आहे, एका हाताने
काय माहिती आहे, लोक यांगेच असतं का जागा
लवकर येईल ते जरा. मिरी कशी ती
मिरी हे तीनशे रुपये.
सगळी पुढे?
हा, सहाशे रुपये किलो किलो.
चल चल, झाले पैसे
ये ती छत्री लावायची.
लाव भाई, लावून द्या ना,
दिले, चला पैसे दिले. हा
हा
लावून द्या भाई,
दाखवा ही छत्री, दाखवा जरा.
द्या लावून द्या, ह्याच्यात टाका ती.
नाही राहणार मी.
जाणार भाई.
नाही
हा हा
वारायला तर जाय, कोणत्या डोळ्यात जाय.
नाही जायचं, कोणत्या जाईल त्याच्यात
हा, डोळ्यात.
नाही ग, उरी पडत त्या
जाईल, त्यांना नाही पडत आहे आता.
जुगाड करून दिलाय.
ते बडबडती
नाही ठीक आहे ना.
पडतोय तरी एका हाताने बघ आता, बघ कसं
नाही. उद्या बनवून नेऊ.
चल काय घेऊन येते,
तुम्ही नको का, आम्ही
तुम्ही ना ट्राय
काय घेते आई?
मग आम्ही का
केलेलं मच्छी उद्या ट्रेन मध्ये खायला,
काय?
हा?
आणि भाकरी आणि मच्छी खायला.
कुठे नाही पैसे मी ठकले होय. कुशीन गेल्या
तू
आणि ते सौंदाळे
हो दोनांचे काय बाय, दोनांचे सांग्याचे
एक तर बोला ती मोठ्या.
एकाचे हजार आणि त्याचे सहाशे.
हा हजार आणि हा सहाशे.
बोला तुम्ही, बोला काय त्या
ओली मच्छी पाहिजे.
पंधराशे सोळाशे द्या जा बाय.
काय करते आई, घेतेस काय?
काय नाही घेतलंय. अरे संपली मच्छी.
लेट आला हो ना,
मग आता
लेट आलं तर काय करणार आता बघूया काय घेणार आता.
ते माहिती ना, तो शनिवारचा बाजार भरतो ते ना.
माहित आहे
मग
झोपून राहिले ना.
करले कशी ती
झोपून राहिला हो ना.
अशी आपण झोपलाय.
सुकी मासे तर याच शंभर रुपयाची घेऊया.
चल पटकन.
अंकिता मिरची का ठेवलं? मिरची
बाबाच्या इथे राहिली.
नाही, मिरची
मिरची विसरलंय, राहुली काय
दिसत नाही.
ती बघ वरती, ती बघ मिरची विसरली.
नाही देत गे
हे जरा खाली करा ना शेतकरी
तो देत तो दे तिकडतो
ताई, हे जरा खाली करा.
गेली.
ती गेली मला पैसे
मला पैसे भरायला लावी लावीत लावीत शंभरचा वाटो आहे तो.
माय लावची म्हणून काय नाही त्याच्यात, त्याच्यात चारच सांगणार नाही होतो. कपड्यात बांधलास ना कॉटनच्या, काय नाही होत प्लास्टिक पेपरच्या.
काय नाही होत, पेपरात कुठं आहे पेपरात.
हा
जरा सुकायला लागेल का आम्हाला? नको नको नको, ते आपला आकडा होती सुकून.
आता ती मला परत दिलं. चल गे सुकी मच्छी घेतलं माया करणार काय नाही मोठं काय बोलू
कर ना गोपी, मुंबईत येताना खायचंय तो.
तिला मागाशी बाराशे दिले आहेत बाई. आता बाराशे रुपये दिले आता
हा
ती मास्तरी नाही.
मोठ्या पोराची मोठी ना म्हणून मी काय केलं मगाशी मी हे माझ्यासारख्या म्हणून मी हजारात गेलो, मी दोनशे कमी केलं.
आठशेला आठशेला आठशेला
आता अजून दोनशे कमी.
नाही तुम्हाला देणार मी, तुमचा हजार देणार आणि त्याच्यात मी एवढी शिंगा लावून देणार. बोलले ना प्रामाणिकपणाने शिंगा लावणार.
चिंगा नको, चिंगा नको,
चिंगा नाही
मग दोन बांगडे हा देतो.
बांगडा लाव, चार बांगडा लाव.
नको पण हजार
चार
हजार होतात, हजार लय होतात गे.
नऊशे घे, नऊशेला घे. चल देते.
झाले तर मी हजारा कापणार आणि बांगडे चार देणार.
नको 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 नऊशेला
टपटप शंभराचे बांगडे झाले पाच.
नऊशेच कर, नऊशेच कर, नऊशेच कर. आई घ्यायचा हजारचा आकडा लकी नाही
काय आहे
आण आण अरे आण मान गो नाही ते जा पोर माझा नाही जाऊच्या
आयला.
मग
ते काकात कसं वाटतात.
मग
जाऊ
पातळ पातळ कापा,
आता लाव चार बांगडे.
होय का?
जाड नको कापू.
असं ना कोणाच्या घेऊच्या घेतल्या त्याच्या पुढे प्रमाण मागायचं
हा म्हणून आम्ही गेलो ना सुकी मच्छी आणून, खाली झाल्यावर इलो मग
त्याच्यात आणि त्याच्यात फरक पडता.
मग उगाच तिथे बाराशे रुपये थांबले असते. मास्तर नाही होती ना ती.
मग घे त्यांच्या काय परवा नाही हो. आम्ही मोठं
आणि याच्यापेक्षा जरा मोठं होतं जरा मोठं. आता समाज करा आमका माझ्या
पातळ कापा, जाड नको कापू, तिला कापू.
गावले आणते पाठवते त्या घराकडे विचारून पाठवणार. दोन माणसं आहेत, एक लोक आहे तिला दोनशे रुपयाची हवे आहेत, किती दिवस मागते आणि तुला हा देते. हा हा ये दोनशेची बारा. तो माझा ना जावई, माझ्या जावेचा म्हणजे जाव माझी ना तिचा, माझे जावई मुंबईत आहेत दोन आणि एक पोरगी पुण्याला आहे कामाला नर्सिंगला.
हा
तीच बोली जावई
जावयच झालो ना. पातळ कापा.
पोरा कोण यंदा यात्रेक नाही माझी.
बघे थांब, कापताना बघते आम्ही. मधी मधी चिरून टाक.
नाही एवढा उचकीचा गेलं लफडा सगळा झाला गो, माझाच लफडा झाला. आणखी कमरेचा यो करून घेऊचा माका एक एक जण खाली करू
सुक्या घेऊ का माका स्वामी दिसत सुक्या. होय आज देव.
महाग झाली.
घे त्या मुंबरकारनी त्या वहिनी सगळे तेवढी जोडी आहे. टोपली वर इकल्या तुझीला.
होय अकडे बघ तू माका ह्या ठेव, टकला ठेव.
जा जा जा.
कोणाचा ऐकलं काय माशाचा?
ह्या फुकट नाही काही दिल्यानी गपरो. आता बद्दल मासे ऐकतं का सुक्का ऐकतलं? लोक तिकडं होय होय काहीतरी झाला बाबा.
माशाचा घे, काहीतरी करू नको सही त्याचा
एकदा एकदा नेम चुकलो ना, एकदा लगीन केलं, पण माझं एक गोवावर केलंय ना, पण तो प्रेम की नाही केलं, आम्ही लग्नच केलं.
नेम बरोबर मार. गेम हे सुरमईचे पातळ गाव.
हा काय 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 बरं एवढे
हा हा बरोबर. माशा मग टकले ठेवा.
टकले नाही होत. एकही टकली कोण असं पाक पण खाली ठेवणार नाही जमिनीत लावून.
काय घे काय घेतो बांगडे
असू दे, काय नाही, चालेल. कट करायचा अंदाजे ठेव, मग येते.
मी काय करू सांग असं नाही म्हणतो भाव माझा ह्या करता ह्यो करता
ओ पैसा काय वया
मग काय पण बोला नको.
सांग तरी रे देवा. सांग भूक लागली सांग ना मेल्या.
या ना तुझ्याकडे मोबाईल वरती पैसे घेऊ. मग आता कोणाकडे तरी सांग,
माका गुगल पे माझा नाही आकडे.
कोणाकडे तरी सांग मारू.
बोल बोलत चल बोलत चल.
काय माकूल कसे? माकूल दोनशे.
माकुल दोनशे.
बरेच मोठी आहे. शंभराची देऊ तुका.
आय गो आय गो म्हणजे आता ते
खाली टाकू नको, घे पाय देतोस तू त्याचे.
नाही गो सोन्या
ये काय काकी?
झाड नको कापू त्याचे.
अगं आणूक सांग काहीतरी.
धुताना एकाच असतात गो बाबा, अशाची धुतास ना ते हात
म्हणा काहीतरी हे सांग.
नाही नाही, एक एक सांगणार ते मावशीला, एक एक मीच धुवीन, आपणच धुऊया.
लाव. हा हा मीठ लावलास ना काय घट्ट झाला. ऐकलं काय?
नाही देता देता हो बघाऊया
हा
तुम्ही राहता कुठे?
मी मिठबावला
थांब देत बाबा या बघ हे
मिठबावात.
मिठबावला
बघ गडी रवलो हय.
व्हिडिओला काय?
इथे माझं ना माहेर आहे, कुणकेश्वरला माझं माहेर.
हा
आता यात्रा आहे ना
हम्म.
हा
तिथे माझं माहेर. आता मी संध्याकाळी जाणार
नाही मोठेच वहिनी ते मोठे लावून देतो.
आणि सासर इकडे.
सासर इकडे.
शंभरचे काढून
इकडं पण मच्छी लावते.
नाही, देवाच्या ठिकाणी नाही.
कुठे?
इकडं फिरायला जाणार आहेत जत्रा.
आता मी संध्याकाळी ना माझ्या माझ्या भावाची पोरगी मुंबईला होती, ती नवऱ्याला घेऊन आता आली आहे मुंबईवरून, तिला घेऊन मी जाणार संध्याकाळी.
हम्म
भेटा संध्याकाळी, आम्ही तिकडे जाऊ.
बाय त्यांना शंभरचे वय गो पैशा
चारला जाणार. मी नाही बाबा, मला जरा झोपायला पाहिजे, त्यांना पाठवते पुढे. काय रे हो, काय हो माकूल शंभराची नाही, मी काय बोलले दोनशे वाटतो अर्ध आहे तुझं अर्ध करूया.
शंभरचे मग. हा हा होय.
हा खाली भिंत काढूया ना मध्ये.
कापतय खरवतीन, खरवतीन कापतय,
हा थांबा,
देता देता
खरवतीन कापतय, कळलं?
दूध आहे दूध आहे, अर्धी भिंत काढून दे त्यांका.
याच्यापेक्षा ह्यातली भिंत घातली तर काय होता ह्याच्यात?
नको नको, येतल्या अधिक जातात ते बरोबर येत रे.
ते समजाक नाही येऊचे.
कसे आहेत बांगडे?
आज माका कोण मुंबईला दिसलाच नाही, सगळी गावचीच दिसली.
हो लोकांचा टाकला पण दे.
आम्ही घेतो ना, उभी आहो आम्ही, टकला घेऊ, पातळ घे.
वास हो आता पैसा हो आता ही नको नको माझो.
तू आधी आमचे बांगडे दे पैसे.
हो त्यांचे बांगडे हो हो बांगडे
हो बाई, कधीतरी चिंगळा खाऊ घालता ना.
ये चार बांगडे माझे होते.
त्यांचा त्यांची बांगडे सगळंच घेतले म्हणजे ते.
अकरा बांगडे.
माका दुसरा काय लावून ठेवतो चल.
तर माका नाव सांग, माझ्या बाग देणार नाही. एवढ्या बागातलं तू नाव सांग काय काय व्हायचं सांगायचं.
बाय तू नंतर ही ऐकलं ती
नंतर काय नंतर
आता तू रात्री मुंबई
जोडी नेता जोडी दे त्यांका.
तो काय तो खाली मासो कसला तो एकदम खाली येतो.
जोडी आहोत सगळे संगेच लाव
तो बघ तो बघ त्याच्यात या टोपलीत खाली येतो, मोठा येतो.
मोठं मास जोडी आता देव
आता ह्याचे झाले
देऊ दे.
काय खरं मला ना माहिती, मी नाही कधी खाल्लं.
हा कोलबी घे ना, फ्राय कर ना.
कोलंबी किती देणार आहे?
देते ना तुला एवढी लावून, तुला काय किती लावू?
घे ना कोलबी घे ना, फ्राय कर.
चाराच्या आत देते.
वाटा दे.
काय बांगडे बरे होते ते, कोलंबी कोण खाणार नाही माहित आहे.
ती जोडी कशी गो? गो वैशा, वैशा गुंजलीची जोडी कशी?
आणि आठ पुरे ना.
पुरे तर नाही पण हाय ते खाता कोण आता?
वैशा
पाडलंच
वैशा गुंजलीची जोडी कशी?
माझ्या पोराचं रवाला
गो हकरेन बघ थोडा, हकरेन पण बघ.
नशीब.
गुंजलीची जोडी कशी?
गुंजली एकाचे दोघाचे पाचशे एकच दोन बाय नाही ना चिंगाल
होय बघ बाहेर ह्याचे फसवलंस की आमका तू. ते डोमा टाकता मोठावाला टाक.
नाही की बाय आता ढोमा
चिंगळा कमी दिलंस तू.
बोला लोक मी भरपूर दिले होते नाही माझ्या
चार बांगड्याचे किती पीस
मग
चार बांगड्या दिला भरपूर दिलं तुका मी
पडले असते यार.
आमका नेवचे होते म्हणू गे मुंबई.
हो बांगडे शब्दात माझ्या त्यांनी दोनशे ते घेतले ना मागा मी नाही नाही ढोमा माझ्या नाही कापवता
डोमा टाक त्या कापाला.
वैशा
हाय तर मोठावाला का का मोठा का हायता काय हायता कोणा कुर्ताला
मोठा कसा येईल नाही का बाय ह्या नाही होता ह्या शंभराचं ह्या का
काय शंभर रुपयाचा एक
हो वैशा कापूक लागा काय मजुरी दिसायला
घे तर नको कापू, चल जाऊ दे, पैसे दे चल.
हा नाही का बाय चारशे.
पैसे दे पैसे दे.
तर अशा प्रकारे मित्रांनो हा तुम्ही बाजार बघितलाच व्हिडिओमध्ये की म्हणजे एवढा काही खास नव्हता पहिल्यासारखा, ठीक आहे, पण टेम्पररी बेसिसवर हा बाजार इथे बसवला आहे, कारण तिकडे तुम्हाला दाखवलं की जुना जो बाजार आहे त्याचं बांधकाम चालूच आहे. ठीक आहे, कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करा. ठीक आहे, सो स्टे ट्यून. फायनली आपली माणसं बाजार करून आलेत मिठबावरनं. हे बघा त्यांच्या हातात पिशव्या बघा, मस्त बाजार भरून आणलेली आहे. तर काय काय घेतलं? काय घेतलं
ती मच्छी, हलवा, कोलंबी आणि हे हलवा नऊशेला. थंडाच्या बॉटल घेतल्या बारा, वांगी घेतली पन्नास रुपयाची.
आणि आणि काय घेतलं?
आपल्याला मुंबईला नेलं सुकी मिरची मसाल्याची घेतली दोन किलो आणि मिरची, ओली मिरची.
आणि इथे बघून बोलला कोणाला सांगते खाली बघून, समोर बघून सांग.
अरे चालते ना नॉर्मल मध्ये.
ओली मिरची
आणि
आणि काय घेतलं ग अंकिता? ओली मिरची आणि काय घेतला? पानं घेतली, मेथी घेतली, ती सांगितली तिखटवाली.
सुकी मिरची, सुकी मिरची.
आणि पानं घेतली, मेथी घेतली, मेथीची भाजी घेतली, बस, बाकी काही नाही.
मेथीची जुड्या.
बाकी बाजार संपलो, संपलेलो ना, झुजून झुजून हलवं घेतलं.
लेट गेलात तर काय भेटलं होतं?
तेच ना, आरामात आहे कडलं मुंबईत. <laughs> गो गाय गाय आहे काय? कोण आहे हा? नक्की हा, बरी आहेस ना?
हा.
माका दाखवूक नाही. <laughs> ऐक ग.